नमस्कार, मी उज्वला उत्तम वाघवेकर, 8 अ मधून राजर्षी शाहू आघाडीमधून माझी उमेदवारी जाहीर झालेली आहे.
जयसिंग महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये 2025-26 या कालावधीच्यासाठी जयसिंगपूर शाहू छत्रपती राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या आघाडीमार्फत आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे आणि या उमेदवारीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या प्रभागामध्ये गेली 30 वर्ष आम्ही सातत्याने काम करत आलेलो आहे आणि इथून पुढे काम करण्याचा वसा आम्ही स्वीकारलेला आहे. या प्रभागामधील जे जे काही अपुरी कामं असतील, ते गटरीची कामं असतील, रस्त्याची कामं असतील किंवा स्ट्रीट लाईटची कामं असतील किंवा असंख्य अशी कामं आहेत, ओपन स्पेस डेव्हलपिंगची कामं असतील, ते आम्ही करणार, यात काही शंका नाही. या 5 वर्षामध्ये जो मागासवर्गीयांचा फंड आहे तो सातत्यानं आम्ही या विभागामध्ये क्रमांक 8मध्ये वापरण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचा आम्ही भेदभाव करणार नाही. तो भाग असा आहे आणि इकडचा भाग असा आहे असं करणार नाही. मी पूर्णपणे 8मध्ये लक्ष घालून या प्रभागाचा जो जास्तीत जास्त निधी असेल, पराग पाटील आणि आम्ही दोघं एकत्र मिळून हा निधी वापरू आणि या प्रभागाचा नंदनवन करू, एवढीच मी या मतदारांना आवाहन करतो. आणि शिट्टी या चिन्हापुढे माननीय नगराध्यक्ष पदासाठी राहिलेले उमेदवार संजय पाटील यांना आणि उज्ज्वला वाघवेकर यांना आणि पराग पाटील यांना शिट्टी या चिन्हावरती बटन दाबून निवडून द्यावं, एवढीच मी सर्वांना प्रार्थना करतो. नमस्कार.